महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक पटलावरील एक खळबळजनक आणि दुःखद बातमी समोर आली आहे. अजितदादांच्या विमान अपघातातील अकाली निधनाने संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली असून काळाने महाराष्ट्रावर हा मोठा आघात केला आहे. सामान्यांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाची कामे तत्परतेने मार्गी लावणारा एक जनसेवक हरपल्याची भावना व्यक्त होत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे राजकीय वर्तुळात प्रचंड शोक व्यक्त केला जात असून राजाभाऊ ठाकूर यांनाही या घटनेचा मोठा धक्का बसला आहे. आपल्या लाडक्या नेत्याच्या निधनामुळे त्यांनाही शोक अनावर झाला असून भावना व्यक्त करण्यासाठी त्यांच्याकडे शब्द उरले नाहीत. आज राजाभाऊ ठाकूर यांच्या प्रचारासाठी काँग्रेसचे हर्षवर्धन सकपाळ आणि शेकापचे जयंत पाटील उपस्थित राहणार होते, परंतु दादांच्या निधनाची बातमी मिळताच राजाभाऊ ठाकूर यांनी आपले सर्व प्रचार दौरे आणि जाहीर सभा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. महायुतीकडून काही ठिकाणी प्रचार सुरू असला तरी काँग्रेसने संवेदनशीलतेचा परिचय देत आजचे सर्व कार्यक्रम स्थगित केले आहेत. आज महाराष्ट्र पोरका झाल्यासारखे आहे. अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आपल्याला वरती महाराष्ट्रावरती फार मोठा आघात झाला. काळाने फार मोठा आपल्यावरती आघात केला. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा आज आपल्यात नाही हे पटतच नाही. खरं तर त्यांचा जो विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला, खरोखर संपूर्ण महाराष्ट्रावरती शोककळा पसरलेली आहे. एक उमदं व्यक्तिमत्व आणि खरोखर अगदी लहानातल्या लहानातल्या कार्यकर्त्यासाठी काम करणारा आणि वेळ प्रसंगी एखाद्यावरती कोणता प्रसंग आला तर स्वतः कोणताही अधिकारी असेल, अगदी पोलीस शिपाई असो किंवा एस पी असो किंवा कोणताही तलाठी असो किंवा कलेक्टर असो, त्याला डायरेक्ट फोन लावणारे अजितदादा हे आज आपल्यातून निघून गेले. खरोखर दुर्दैव आहे आपलं महाराष्ट्राचं का असा नेता आपल्यातून जो गेला, म्हणजे खरोखर आपल्याला म्हणजे खरोखरच मला शब्द फुटत नाहीत की काय बोलावं. आणि त्यांचं जे कार्य होतं म्हणजे बेधडक काम ते जे करत होते, जनतेसाठी जे अतिशय काही चांगले निर्णय घेत होते, खरोखर आज खरोखर आपल्या म्हणजे महाराष्ट्रावरती म्हणजे शोककळाच अवतरली आहे.
राजाभाऊ, आज तुमचा प्रचार सभा होत्या मोठमोठ्या, काय त्या रद्द केलेल्या आहेत?
काय झालं खरं ज्या ठिकाणी आज बघा नियतीला काय मान्य असतं आपल्याला पण माहिती नाही. आजच्या घडीला खरोखर संध्याकाळी ह्या इथे महाराष्ट्राचे आमचे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ तसेच भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज त्यांची म्हणजे माझ्याच आणि माझ्या सोबतच्या सहकारी जे उमेदवार आहेत यांच्यासाठी प्रचार सभा होती.
आज प्रचार दौरे होते, बरेच काही कार्यक्रम होते, त्याचे का- कार्यक्रम पण आज माझ्या इथे आलेला होता. आणि म्हणजे स- बघा, नियतीला कधी कधी काय मान्य असं आपल्याला पण माहिती नाही. आज सकाळीच ह्या इथे ही दुर्दैवी घटना घडली. आणि ठीक आहे, बघा, भले जरी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी असतील, काँग्रेसला एक विचारधारा आहे आणि काँग्रेसच्या विचारधारेनुसार मी स्वतः सकाळी हर्षवर्धन सपकाळ साहेबांना जशी बातमी आली तसा मेसेज केला आणि फोनवर देखील बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं, नाही, अगदी बरोबर निर्णय तुम्ही घेतलेला आहे. आजच्या सभा, आजचे प्रचार दौरे आपण रद्द केलेत, ते खरोखर आपलं म्हणजे योग्य निर्णय झाला असं त्यांनी सांगितलं. आणि कसं आहे, भले अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी काम करत होते, आम्ही काँग्रेस पक्षासाठी काम करत असू, माझे वडील माजी आमदार जरी काँग्रेस पक्षाचे आमदार होते, तर त्यांच्या विचारसरणीप्रमाणे आणि त्यांचा मुलगा म्हणून मी हे सर्व प्रचार दौरे आणि आजच्या सभा, जाहीर सभा सर्वच्या सर्व आम्ही कॅन्सल केलेले आहेत, रद्द केलेले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.